नमस्कार. अंकशास्त्रात काही खास गोष्टी सांगितलेल्या आहेत. यामध्ये मूळ क्रमांक 9 9 असलेल्या लोकांना खूप खास मानले जाते. कोणत्याही महिन्यात 9, 18 किंवा 27 तारखेला जन्मलेल्या लोकांना मुलांक 9 असतो. हे असलेले लोक इतरांसाठी प्रेरणादायी, उत्साही, ध्येयवान मानले जातात. या लोकांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. चला जाणून घेऊया या नंबराच्या लोकांची खासियत काय असते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव असतो. 9चा शासकीय ग्रह मंगळ आहे, जो उत्साह आणि ऊर्जेचा कारक आहे. या लोकांचे अतिशय उत्साही स्वभाव असतो. हे लोक शिस्तप्रिय आणि ठाम असतात. 9 क्रमांकाच्या लोकांवर लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरताही नसते. तसेच या लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली असते. हे लोक खूप खर्चही करतात, पण तरीही त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. त्यांच्याकडे चांगली जमीन, मालमत्ता असते. सासरच्या मंडळीकडून त्यांना आर्थिक लाभही मिळते. उच्च शिक्षणही घेतात. 9 या क्रमांकाचे लोक शैक्षणिक क्षेत्रात प्रखर असतात. कोणतेही विषय आत्मसात करण्याची त्यांच्यात चांगली क्षमता असते. हे लोक उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यात यशस्वी होतात. त्यांना कला आणि विज्ञानात चांगली रुची आहे. हे लोक खूप धाडसी असतात आणि कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचे ध्येय असतात. त्यांचे जीवन काही प्रमाणात संघर्षाने भरलेले असते, जरी ते त्यातून लवकर बाहेरही पडतात. ते लोक कलात्मक स्वभावाचे असतात. प्रेम संबंधही टिकत नाही. जर आपण लग्न किंवा प्रेम संबंधाबद्दल बोललो तर या लोकांचे प्रेमसंबंध फार काळपर्यंत टिकून राहत नाहीत. राग, अभिमान किंवा स्वाभिमानमुळे त्यांचे प्रेमसंबंध अनेकदा तुटतात. लक्झरी आणि गोष्टीकडून त्यांचे कल असल्यामुळे त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक समस्यांनाही सामोरे जावे लागते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.